ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्नेहमेळाव्याच्या ऋणानुबंधाने जुळल्या गुरु शिष्यांची नाती. दत्तवाड येथे नेजे हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूल दत्तवाड या विद्यालयामध्ये ज्ञान संपादन केलेल्या सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद दहावी बॅचमधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहपूर्वक व आनंदमय वातावरणात पार पडला.
यावेळी सकाळी नऊ वाजता उपस्थित सर्व शिक्षक वृंदांचा फुलांच्या वर्षावात आणि हलगी व कैताळाच्या निनादात शाळेच्या प्रांगणापर्यंत भव्य आणि दिव्य अशा स्वरूपात मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलं. यावेळी अनेक शिक्षकांनी विद्यार्थ्यांना ज्ञान संपादन करून अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे मार्गदर्शन करणाऱ्या पूज्य गुरुजनांचा विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. त्यानंतर Dhanpal Chugale, B A Jadhav, B J Kadam, R B Suryavanshi, R R Magdum, A N Sidnale, A B Neche, अध्यापक Misal sir, M C Pujari, पर्यवेक्षक एस बी मलकाणे आदी गुरुजनांनी मनोगत व्यक्त करून उपस्थित माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींना शुभेच्छा दिल्या. अनेक विद्यार्थ्यांनी आपली ओळख दर्शवून सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे जुन्या हिंदी, मराठी गीतांचा सादरीकरण केलं. या स्नेहमेळाव्यासाठी अशोक घोडके, सर्जेराव घोरपडे, अनिल पाटील, केतबा कांबळे, सहदेव माळी, बाळू कुंभार, सुरेंद्र बदामे, अभय बारवाडे, चौगोंडा पाटील, नितीन कासार व जगदीश घोरपडे यांच्यासह सर्व विद्यार्थ्यांचे अनमोल सहकार्य लाभलं. MAHANKARYA NEWSसाठी संजय सुतार, दत्तवाड.